खरं तर आयुष्यातली प्रत्येक गोष्ट म्हणजे आयुष्य कसं जगावं, कसं राहावं, कसं बिहेव करावं, या सगळ्या गोष्टी तुम्ही महाराजांकडून शिकू शकता. पण तरीही डोळे बंद केल्यावर महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग मला खूप छान आठवतोय की जेव्हा महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता, त्या प्रसंगावरून एक गोष्ट मला नक्की शिकण्यासारखी वाटते की संकट किती मोठं असू दे, प्रत्येक वेळी ताकदीचा वापर करता येत नाही. तुम्हाला काही वेळा युक्ती वापरावी लागते, बुद्धी वापरावी लागते आणि संकट किती मोठं असलं तरी त्या संकटावर त्या बुद्धीने, त्या युक्तीने मात करता येते. मला असं वाटतंय की हे आत्ताच्या आयुष्यात आपण खरंच शिकण्यासारखं आहे की आपल्या आयुष्यात आता इतकं आपलं लाईफस्टाईल धकाधकीचं झालंय जीवन, किंवा प्रत्येक पावला पावलावर संकट येत आहेत, मग ती फिजिकली असतील किंवा तुमच्या करिअरला घेऊन असतील, बाकी कुठल्याही गोष्टींना घेऊन असतील, फॅमिलीला घेऊन असतील. सो मला असं वाटतं की संकट कितीही मोठं असलं तरी तुम्हाला त्याला सामोरं जाता आलं पाहिजे, तेवढ्या कॉन्फिडन्सने सामोरं जाता आलं पाहिजे की आपण या संकटावर मात करू, हा कॉन्फिडन्स तुमच्यात असला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की महाराजांनी त्यांचं सगळं जीवन, म्हणजे आपण त्यांचा अख्खा चरित्रपट पाहिला तर तुम्हाला प्रत्येक प्रत्येक प्रसंग याचीच जाणीव करून देतो की तुम्ही कसं तुमच्या आयुष्यातील संकटांवर मात करत पुढे जात राहिलं पाहिजे.